नमस्कार, Aawaaj Midiachaa बातमीपत्रात आपले स्वागत. मी सुनीता शिंदे. जे पाहिले तेच दाखवणार या ध्येयाने चालू घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहूया. बहिणीची माया, चार वर्षाच्या मुलीने वाचवले भावाचे प्राण. चार वर्षाच्या मुलीची गावात जोरदार चर्चा.
म्हणत असतो, पण याचे ज्वलंत उदाहरण घडले आहे. सांगली जिल्ह्यातील वसगडे या गावात अवघ्या चार वर्षाच्या स्नेहल या चिमुकलीने आपल्या भावाचा जीव वाचवला आहे. नेमका काय प्रकार आहे हे पाहूयात Aawaaj Midiachaa स्पेशल रिपोर्टमधून. सांगली जिल्ह्यातील मिरज तालुक्यातील वसगडे येथील सुनील शिरोटे कुटुंबीय शेती करत असून आई, वडील, पत्नी व लहान दोन मुले असे छोटेसे कुटुंब कुटुंब आहे. सुनीलला स्नेहल ही चार वर्षाची मुलगी तर सुजल हा दोन वर्षाचा मुलगा आहे. रविवारी सकाळी आठ वाजता हे संपूर्ण कुटुंब कामात व्यस्त होते. सुनीलची शेताकडे जाण्यासाठी धावपळ सुरू होती, तर घरात स्नेहल व सुजल हे दोघेही खेळत होते. थोडा वेळ ती दोघे घराबाहेरील अंगणात खेळण्यासाठी गेली. अंगणाच्या बाहेरील बाजूस असलेल्या स्वच्छतागृहाजवळ स्नेहल बसली होती, तर सुजल हा खेळत खेळत अंगणातील पाण्याच्या टाकीजवळ गेला. पाचशे लिटरची ही टाकी होती, त्यात जवळपास चारशे लिटर पाणी होते. टाकीच्या कट्ट्यावर उभे राहून तो पाण्याच्या भरलेल्या टाकीत पाहू लागला. हे त्याच्या बहिणीने पाहिले आणि या चार वर्षाच्या चिमुरडीला पुढील धोका कळाला. ती धावतच त्याच्याकडे आली, पण तोपर्यंत सुजलचा तोल पाण्याच्या दिशेने गेला होता. भाऊ पाण्याच्या टाकीत पडत असताना स्नेहलने त्याला पकडण्याचा प्रयत्न केला, पण तिच्या हाती त्याचा एक पाय सापडला. पण सुजलचे तोंड पाण्यातच बुडाले होते. गटांगळ्या खाऊ लागला. त्याचा श्वास गुदमरत होता. हे पाहून स्नेहल जीवाच्या आकांताने ओरडली व किंचाळली. तिचा आवाज ऐकून घरातील आई व आजी बाहेर आली. समोरचे दृश्य पाहून त्याच्या अंगावर शहारे आले व तत्काळ त्यांनी सुजलला पाण्यातून बाहेर काढले. स्नेहलची बुद्धी व चपळता वाखाणण्याजोगी आहे. तिच्या या धाडसी कृत्याचे गावात कौतुक होत आहे. तिने जर वेळीच आपल्या भावाला वाचवले नसते तर गावात आज शोकाकुल वातावरण झाले असते.
खेळत खेळत मुलं इथंपर्यंत आली. त्यानंतर हा पाण्यात खेळायसाठी खाली वाकला. पाण्यात खेळता खेळता याचा तोल गेला. तोल गेल्यानंतर हिनं बघितलं हिनं बघितलं बघितल्यावर हि हिच्या हाताला पाय लागला. पाय पाय धरली फक्त. पाय धरल्यानंतर ओरडा लागली. आरडाओरडा करताना आम्ही आत होतो, इथं आलो. मग तिला वर उचलून काढलं त्याला.
पाणी गच्च होतं.
हो, पाणी एवढं होतं भरलेलं.